मनसे प्रमुख राज ठाकरेंच्या भगिनी जयवंती आणि अभय देशपांडे यांच्या मुलाच्या साखरपुड्याच्या निमित्तानं राज ठाकरे आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे शुक्रवारी एका कौटुंबिक कार्यक्रमात एकत्र आले होते. हे दोघे शिवसेनेत फूट पडल्यानंतर पहिल्यांदाच ठाकरे बंधू एकमेकांना भेटले. यावर नाना पाटेकरांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. जेव्हा जेव्हा मी मातोश्रीवर जायचो तेव्हा तेव्हा राज आणि उद्धव यांना मी एकत्रच पाहिलंय. त्यांनी जरूर एकत्र यावं, चांगलंय. भावंडांना एकत्र येण्याचा अधिकार नाहीये का? राजकीयदृष्ट्या काय होईल याचे आडाखे तुम्ही कशाला बांधताय? ते एकत्र आले तर तुम्हाला कशाला वाईट वाटायला पाहिजे? मला तर खूप आनंद होईल, असं प्रसिद्ध अभिनेता नाना पाटेकर यांनी म्हटलंय. मागील काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात काँग्रेस पक्ष फुटणार असल्याची चर्चा आहे. याबाबत विविध प्रकारचे दावे प्रतिदावे केले जात आहेत. दरम्यान भारतीय जनता पार्टीचे खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी मोठं वक्तव्य केलंय. माजी मंत्री आणि काँग्रेस नेते अशोक चव्हाण भाजपात आले तर त्यांचं स्वागत करू, असं विधान चिखलीकर यांनी केलं. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे 100 वॉरियर्सच्या बैठकीनिमित्त नांदेडला आले होते. यावेळी ते म्हणाले की भारतीय जनता पार्टीचा दुपट्टा टाकण्यासाठी अनेक लोक रांगेत आहेत. त्यामध्ये त्यांनी नांदेडच्या काही काँग्रेसच्या नेत्यांच्या नावाचा उल्लेख केला. यावरून आपण लक्षात घेतलं पाहिजे की अशोक चव्हाणांसाठी हे नवीन नाही. ते सत्तेसाठी भाजपात येऊ शकतात. ते इकडे आले तर त्यांचं भारतीय जनता पार्टीकडून स्वागत आहे, असं त्यांनी म्हटलं आहे. काही दिवसांपूर्वीच ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांच्यावर विधानसभेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांची बदनामी केल्याचा आरोप करण्यात आला होता. राज्याच्या हिवाळी अधिवेशनात भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी सुषमा अंधारेंच्या हक्कभंगाचा प्रस्तावही मांडला होता. या संपूर्ण प्रकरणावर सुषमा अंधारे यांनी पत्र लिहून आपली भूमिका स्पष्ट केली आहे, ज्यामध्ये त्यांनी माफी मागणार नसल्याचं स्पष्ट केलंय. माझ्याकडून काही गुन्हा घडला असेल तर निश्चितपणे मी बिनशर्त माफी मागायला हवी, पण पक्षीय राजकारण म्हणून जे लोक महापुरुषांच्या अपमानावर चकार शब्द काढत नाहीत, परंतु निव्वळ विरोधी पक्षाची व्यक्ती आहे म्हणून राजकीय कुरघोडी करण्यासाठी मला झुकवण्याचा प्रयत्न करत असतील तर मात्र मी माफी अजिबात मागणार नाही, अशी स्पष्ट भूमिका सुषमा अंधारे यांनी मांडली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या भेटीला जाणार होते. राज्यात निर्माण झालेल्या शेतकरी प्रश्नाच्या मुद्द्यावर चर्चेसाठी ही भेट होणार होती. मात्र काही कारणास्तव ही भेट पुढे ढकलण्यात आल्यानं याबद्दल राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान आता खुद्द अजित पवारांनीच ही भेट लांबणीवर का पडली याबद्दल खुलासा केलाय. यावर ते म्हणाले की जाणार होतो, पण अमित शाह यांचा निरोप आला. तिथं अधिवेशन चालू होतं. 3 महत्त्वाची बिलं त्यांना मंजूर करायची होती. लोकसभेचं महत्त्वाचं काम चालू असल्यानं या कामातून मोकळं झाल्यानंतर तुम्हाला बोलवतो असा मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना निरोप देण्यात आलाय, असं अजित पवार म्हणाले.
मराठा आरक्षण प्रश्नी 20 जानेवारीपासून मुंबईच्या आझाद मैदानात आमरण उपोषणाला बसणार असल्याचा एल्गार मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. आज बीडमध्ये झालेल्या सभेत त्यांनी ही घोषणा केली आहे. मराठा आरक्षणासंदर्भात सरकारला दिलेली मुदत उद्या रविवार म्हणजे 24 डिसेंबर रोजी संपतीये. मराठा आंदोलनाची पुढची दिशा ठरवण्यासाठी त्यांनी आज बीडमध्ये सोलापूर धुळे हायवेवर छत्रपती संभाजी महाराज चौकात निर्धार सभा घेतली. यावेळी सरसकट मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी जरांगेंनी राज्य सरकारकडे केली. यावेळी मंत्री छगन भुजबळ यांच्यावर जोरदार टीका केली. 24 डिसेंबरला आरक्षण दिलं नसल्यास 20 जानेवारीपासून मुंबईच्या आझाद मैदानात आमरण उपोषण करण्याचा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी आजच्या सभेत दिला.